नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, असं म्हणतात ना, चला सुट्टी झाली आता खूप खूप खेळायचं. पण मित्रांनो, सध्याच्या युगामध्ये या मोबाईल गेमिंगपासून दुसरं काहीतरी करायला तुम्हाला सुचेल का? हो, नक्कीच सुचेल, कारण निमित्तही तसंच आहे. 30 एप्रिल 2024, तारीख लक्षात ठेवा बरं, 30 एप्रिल 2024 या दिवशी एक महाबालनाट्य रंगभूमीवर येते आणि त्या नाटकाचं नावच आहे, बालनाट्याचं नावच आहे Ajjibai Jorat. आणि Ajjibai Joratमध्ये कलाकारांची तगडी फौज आहे. जिगीषा आणि अष्टविनायक निर्मित हे नाटक आहे. क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित हे नाटक आहे आणि या नाटकाचं अनेक वैशिष्ट्य आहे, ती वैशिष्ट्य उलगडणार आहेत इंटरव्ह्यूमधनं. पण या नाटकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे Abhinay Laxmikant Berde आता रंगभूमीवरती, व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करतोय. हाय अभिनय, तुझं स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना.
आणि जेव्हा वाचलं की अभिनयचं पहिलं नाटक, तर आयुष्यातल्या पहिल्या पहिल्या गोष्टीला नेहमीच महत्त्व असतं, तर त्या पहिल्या पहिल्या अनुभवाविषयी आम्हाला सांग.
पहिला वहिला जसं तुम्ही बोललात खूप वैशिष्ट्य असतं, कारण तो अनुभव कायम तुमच्या लक्षात राहतो. पहिल्यांदा पहिला दिवस रिहर्सलचा, पहिला दिवस टेक्निकलचा, पहिल्यांदा पाऊल पडलेलं स्टेजवरती, पहिल्यांदा डायलॉग बोललेले स्टेजवरती, हे सगळ्याच गोष्टी लक्षात राहतात आणि ते अविस्मरणीय असतात तुमच्यासाठी. पहिला सिनेमाही तितकाच लक्षात राहतो आणि पहिलं नाटकही तितकंच लक्षात राहतं. आणि त्याचबरोबर जर तुमचं नाटक इतकं पहिलंच नाटक इतकं धमाकेदार असेल, तुमच्याबरोबर आजूबाजूची मंडळी तितकीच धमाकेदार आणि तितकेच एक्सपिरियन्स्ड आणि तितकेच मोठे असतील, तर त्या गोष्टीला तुम्ही जबाबदारीने बाळगता आणि खूप शिकताही त्यामधनं. तसाच एक अनुभव माझ्या वाट्याला यावेळेला आलेला आहे. नाटक जोरात आहेच, त्याचबरोबर माझ्या सोबतचे कलाकार पण तितकेच जोरात आहेत. लिहिलं क्षितिज सरांनी खूप अप्रतिम आहे आणि बसवलंही त्याहून जास्त अप्रतिम आहे. त्यामुळे मजा येते करायला. अख्खी प्रोसेस खूप जास्त एन्जॉयबल राहिलेली आहे. 2 महिने आम्ही दिलेले आहेत नाटकाला आणि ते 2 महिने कसे निघून गेलेत आज कळलेलं नाही आहे. असं वाटतंय कालचाच दिवस आहे जेव्हा पहिल्यांदा नाटकाच्या वाचनाला आलो होतो इथेच, आणि आजचा दिवस आहे GRचा, 8 दिवस राहिलेले नाटक ओपन व्हायला. त्यामुळे उत्सुकता आहे, थोडीफार नर्वसनेस पण आहे त्याचबरोबर.
मुळात अक्कूची तुझी जी भूमिका आहे त्याकरता तू लुक आणि गेटअपमध्ये खूप काहीतरी चेंज केलेलं आहेस, तर त्याविषयी सुद्धा जाणून घ्यायचं.
हो. केस लहान केलेले आहेत, दाढी काढलेली आहे, त्याच्यामुळे वय कुठेतरी लहान झालेलं आहे. इतके लहान केस म्हणजे शेवटी 9वी 10वीलाच होते आणि आज 10 वर्षांनी जवळपास तसा लुक परत करायला मला मिळालेला आहे. मला सतत एक्सपेरिमेंट करायला आवडतं, मजा येते. प्रत्येक वेळेला ते साच्यात बसणं मला आवडत नाही, कारण लोकांना तुम्हाला त्याच लुकमध्ये बघायची सवय झाली की ते पटकन तुम्हाला दुसऱ्या लुकमध्ये एक्सेप्ट करत नाहीत. त्यामुळे सतत वेगळं करत राहणं ही जर आपली आयडेंटिटी असेल तर मजा येते. आणि शेवटी प्रयोग आहे तर एक्सपेरिमेंटेशन तर येणारच. तर फक्तच लुकचं नाही तर बरोबर ती भूमिका करताना जो एक कस लागलेला आहे, कारण 10 वर्ष आणि 11 वर्षाच्या मुलाची जेव्हा तुम्ही भूमिका करता तेव्हा साहजिकपणे ती खोटी वाटण्याची शक्यता असते, अननेसेसरीली लाऊड वाटण्याची शक्यता असते. तर ते सगळी ती पात्रता किंवा ती पातळी क्रॉस न करता कसं ते रिअल वाटावं हे करण्यासाठी जी घोडदौड किंवा एक मेहनत जी लागलेली आहे त्या प्रोसेसमध्ये भयानक मजा आलेली आहे मला. भीती कुठे वाटली नाही, फक्त मजा आली. नवीन गोष्टी शिकत गेलो आणि ते प्रयत्न करत राहीन अजून पुढे.
मगाशी आम्ही बघितलं की नाचाचा जो परफॉर्मन्स होता, मुख्य म्हणजे आजीबाईंच्या भूमिकेमध्ये Ajjibai Jorat, त्या भूमिकेत निर्मितीताई आहेत.
हो.
तर निर्मितीताईंची आणि तुझी केमिस्ट्री, आजी आणि नातवाचं नातं, त्याविषयी.
ॲक्च्युली आमची ओळख खूप आधीपासून आहे. ती मला लहानपणापासून ओळखते. ती माझ्या वडिलांची, माझ्या आईची खूप चांगली मैत्रीण राहिलेली आहे. बट तिचं मोठेपण आहे की तिने माझ्यासारख्या नवख्या कलाकाराला इतकं कम्फर्टेबल करून घेतलं आणि एक केमिस्ट्री त्यामुळे आमची चांगली डेव्हलप झाली. सो ती नातवाची आणि आजीची एनर्जी तुम्हाला ती दिसणारच आहे, कारण तिच्या ते म्हणतो ना, ते रंगभूमी आणि कलेवरती, नाटकावरती तिचं इतकं प्रेम आहे, ते इतकं तिला त्या गोष्टीचा आदर आहे, तिला इतकं शिस्त आहे त्या गोष्टीची, तिच्याकडनं त्या गोष्टी खूप शिकायला मिळतात माझ्यासारख्या नवख्या कलाकाराला. त्यामुळे मी स्वतःला खूप लकी समजतो की मला माझं पहिलंच नाटक निर्मिती मावशीसोबत करायला मिळालं.
अभिनय, तुझ्या बाबांचे चित्रपट बघत आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आज खूप छान वाटतंय तुझ्याशी बोलताना की laxmikantberde यांचा सुपुत्र तो इतका नम्र आहे, मुख्य म्हणजे त्याचं कौतुक करावं असं वाटतं. तर तुझ्या बाबांच्या पुण्याविषयी थोडंसं शेअर कर.
त्या पुण्याईमुळे लोकांचं प्रेम मिळतं आणि त्या पुण्याईमुळे कुठेतरी लोक म्हणजे एक जबाबदारी पण असते आपल्यावरती, कुठेतरी आशांचं ओझं पण थोडंफार असतं, पण प्रेमही तितकंच मिळतं. सो ते प्रेम खूप प्रेरणा देणारं असतं. पण मी कधी त्या जबाबदारीखाली दबला जात नाही, हा प्रयत्न मी नेहमी करतो की नेहमी वेगळं त्यामुळे करत असतो की लोकांना कधी काय आवडेल, कुठली गोष्ट आपण लोकांना काय देऊ शकतो, ह्याच्यामधलं लोकांना काय आवडेल हे सतत एक्सपेरिमेंट करायला मला आवडतं. सो लोक, एक पिढी त्यांना बघून मोठी झाली आहे, आता पुढची पिढी मला बघून मोठी होणार आहे, ही खूप प्रेरणा देणारी गोष्ट आहे.
आणि जाता जाता अगदी शेवटचाच प्रश्न की एवढं महाबालनाट्य रंगभूमीवर येत आहे, त्याच्यामध्ये नृत्य आहे, सगळं धमाल एकदम, तर त्यासाठी स्वतःचा फिटनेस मेंटेन करायचा असतो, तर फिटनेस फंडा काय सांग?
फिटनेस फंडा हाच आहे की नाटकाच्या रनथ्रूच्या आधी थोडाफार वॉर्मअप करणं, आपल्या हार्टबीट्स त्या त्या लेवलला आणणं, कारण अचानकपणे, कारण 10 वर्षाचा मुलगा म्हणल्यावर एनर्जी खूप वरच्या थराची एनर्जी आहे. त्याचबरोबर नाच पण करायचा आहे, खेळायचं पण आहे, फायटिंग पण करायची थोडीशी छोटी छोटी.
तर ते सगळंच करायचं आहे आणि त्याचबरोबर ॲक्टिंग पण करायची आहे. ते पंचेस पण लक्षात ठेवायचं आहे, टायमिंग लक्षात ठेवायचं आहे, क्यू लक्षात ठेवायचं आहे, मार्क लक्षात ठेवायचं आहे. तर सगळं ते मेळ आहे, ते एक छान मेळ आहे तो. ते जर आपण ट्रेन झालो त्यात व्यवस्थित तर आपल्यासाठी sky is a limit. So आपण काही करू शकतो. तो कॉन्फिडन्स मिळतो. सो तो कॉन्फिडन्स या नाटकामुळे मला मिळेल ह्याची मला खात्री आहे.
आजीबाई जोरातचे भरपूर प्रयोग होत ही सदिच्छा आणि तुझ्या करिअरकरता खूप खूप शुभेच्छा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.